यानंतर थेट जाऊयात मनोज जरांगे यांच्या संदर्भातल्या महत्त्वाच्या काही बातम्यांकडे. मनोज जरांगे यांनी पुन्हा फडणवीसांना टार्गेट केलंय आणि आम्ही काय गैरसमज पसरवलाय फडणवीसांनी सांगावं असं म्हटलंय. माळी समाजाचा एक व्यवसाय म्हणून संपूर्ण माळी समाजाला आरक्षण दिलं, मग कुणबी आणि मराठ्यांचा शेती हा एकच व्यवसाय आहे, मग आम्हाला आरक्षण का देत नाही हा सवाल त्यांनी फडणवीसांना केलाय. संपूर्ण मराठा समाजावरील केसेस मागे घेण्याचं आश्वासन फडणवीसांनी दिलं होतं, मात्र ते पूर्ण का केलं नाही हा सवाल जरांगेंनी आता उपस्थित केलाय. परभणीमधल्या सभेत जरांगे पाटील हे बोलत होते आणि यावेळेस शेकडोंच्या संख्येने गर्दी बघायला मिळालेली आहे. काय गैरसमज पसरवला फडणवीस साहेब सांगा असं यावेळेस जरांगे पाटील म्हणाले. तर आपण जर बघितलं तर गुन्हे का मागे घेतले जात नाहीये असा सवाल यावेळेस जरांगेंनी विचारलाय. वारंवार जरांगे पाटलांची मागणी आपण बघितलेली होती, गुन्हे मागे घ्यायला हवे ही मागणी त्यांनी केलेली होती.
माळ्यांचा जो व्यवसाय तोच दुसऱ्या माळ्यांचा व्यवसाय म्हणून सगळा माळी समाज आरक्षणात घालण्यात आला. मग कुणबींचा आणि मराठ्यांचा व्यवसाय एकच आहे शेती. मग मराठ्यांची पोटजात कुणबी होत नाही का? काय चुकीचं बोललो आम्ही? फडणवीस साहेब काय चुकीची बातम्या दिल्यात? तुम्ही सांगितलं होतं आंतरवालीतल्या माता मावल्यावर झालेले केसेस आंतरवालीसह राज्यातल्या सगळ्या मागं घेतो. फडणवीस साहेब, तुम्ही आणखी नाही छगन भुजबळचा ऐकून केसेस मागं घेतला नाही, उलट एक लाख केसेस मराठ्यावर तुम्ही जास्त केल्यात. तुम्ही चाल करायला लागले आणि ओबीसीचे नेते आमच्या अंगावर ते घालायला लागला.
तेरा जुलैपर्यंत मराठा समाजाला आरक्षण न मिळाल्यास दोनशे अठ्ठ्याऐंशी गेले म्हणून समजा असा रोखठोक इशाराच मनोज जरांगेंनी सरकारला दिलाय. सरकारने मराठा समाजाची दिशाभूल करू नये असं जरांगे पाटील म्हणाले. सरकार ओबीसींना फूस लावते असा गंभीर आरोप यावेळेस जरांगेंनी केलाय. तर चंद्रकांत पाटलांनी सरकारची सुपारी घेऊन बोलू नये असा इशारा त्यांनी पाटलांना दिलाय. परभणीमध्ये जरांगेंची जनजागृती शांतता यात्रा पार पडली आहे. यावेळेस त्यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय.
या परभणी जिल्ह्यातल्या मराठा समाजाच्या साक्षीनं मी आज चंद्रकांतदादा पाटलांना सांगतो, सरकारची सुपारी घेऊन बोलू नका. आम्हाला अभ्यास नाही म्हणताय, पण अभ्यास तुम्ही करा. आधी सूचना वाचा काय होती. आमची मागणी आहे, सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. मला तरी वाटतं सरकार तेरा तारखेच्या आत आरक्षण देईल.
आणि जर नाही दिली तर परभणी जिल्ह्यात आणि maharashtra तले दोनशे अठ्ठ्याऐंशी गेले म्हणून समजा.